ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. वाशिमच्या मालेगावसह तालुक्यातील शिरपूर आणि इतर गावांमध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडलाय आणि त्यामुळे काढणीस आलेल्या हळदीचं अतोनात नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. या हळद नुकसानीचे पंचनामे करून भरीव आर्थिक मदत देण्याची मागणी नुकसानग्रस्त हळद उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे.
वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील शिरपूर परिसरामध्ये जो वादळी वाऱ्याचा अवकाळी पाऊस पडला त्यामुळे काढणीस आलेल्या हळद पिकाचं प्रचंड नुकसान झालं आहे. अनेक शेतकऱ्यांनी हे जे काही हळदीचं पीक आहे ते वाळून ठेवलं होतं, वाळत ठेवलं होतं, मात्र जो अचानक मोठ्या प्रमाणात पाऊस पडला त्यामुळे हे हळद जे पीक आहे ते भिजलं, त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. माझ्या समवेत काही हळद उत्पादक शेतकरी आहे, आपण त्यांना विचारूया की किती नुकसान झालं आहे. मला सांगा दादा, हळदीचं अवकाळी पावसामध्ये प्रचंड नुकसान झाल्याचं दिसत आहे.
हळदीचं अवकाळी पावसामुळं जवळपास 50% नुकसान झालं आणि हळद उकडून जवळपास 15 दिवस झाले आणि 8-10 दिवसात ती हळद घासायला येणार होती, परंतु अवकाळी पावसामुळं त्या हळदीचं ती हळद डिस्कलर झाली आणि 40 ते 50% नुकसान झालं. तरी महसूल विभागांनी तातडीने पंचनामे करण्यात यावे आणि शेतकऱ्यांना मदत द्यावी. वरून हळदीसाठी शेतकऱ्याचा म्हणजे शेतकऱ्यांसाठी हळदीचा विमा कवच सुद्धा नाही.
हळदीचं भरपूर नुकसान झालं, पाऊस जास्त झाला, सोसाट्याचा वारा होता आणि हळद 15 दिवस झाले काढणीला आलेली आहे. हळद काढून उकडून आम्ही ठेवलेली आहे सर्व, तर सुकवण्याला टाकलेले आहे. त्याच्या काल आज जसा पाऊस भरपूर झाला त्याच्यामुळं पावसाच्या ते डिस्कलर हळद झालेली आहे. हळदीला डिस्कलर हळदीला 5 ते 6 हजार रुपये भाव भेटते आणि चांगल्या हळदीचे भाव आज मार्केटमध्ये 13 ते 14 हजार रुपये भाव आहे. हे जे मधातलं जे अंतर आहे पैशाचं म्हणजे 6,000 ते 12,000 हे मधातलं जे डिफरन्स आहे हे आम्हाला शेतकऱ्याला, सर्व शेतकऱ्याला सरकारने मिळवून द्यावं, एवढीच आमची शेतकऱ्याची सर्वांची मागणी आहे.
एकरी जवळपास 1.5 ते 2 लाखाचं नुकसान झालं, 2 लाखाचं.
अच्छा, तुमचं सगळं याच्यावरच चालणार होता उदाहरण?
हो, याच्यावरच चालणार होतं सर. वर्ष 12 महिन्याचं पीक आहे, याच्याच भरोश्यावर आमचं सगळं काय आहे.
किशोर गोमाशे, न्यूज लोकमत, शिरपूर, वाशिम.